सो मी ह्यात मीराची भूमिका करते आणि ॲक्टर म्हणून अ, मला असं वाटतं की मी प्रत्येक वेळेस हे म्हणते की आपल्याला समजा प्लॅटर मिळत असेल तर आपलं फक्त एवढंच काम आहे की नीट जेवावं बसून. सो तेच करायचा प्रयत्न करते. ह्यात अजून एक ॲडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त कपिल आणि ऋषी, वाईड विंग्स मीडिया ह्यांचं खूप जास्त क्रेडिट आहे. कारण अ, मी I think just म्हणजे माझा अगदीच खारीचा वाटा आहे when it comes to co producing or producing, but कुठे कुठेतरी असं वाटत होतं की आपण इतकी वर्ष काम करतोय, त्यामुळे आपली ही जबाबदारी आहे की आपण ज्या कॉन्टेंटमध्ये बिलीव्ह करतो किंवा ज्या पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपली इच्छा आहे की अरे लोकांनी येऊन ते बघावं, तर कुठेतरी त्यात आपलेही स्टेक्स लागले पाहिजेत. तर मला असं वाटतं त्याने तुमचा अप्रोच बदलतो, तुमचा इंटेंट बदलतो. तर ते करायचा प्रयत्न केला आहे ठरलंय Forever ह्या नाटकातून. अं, आणि लाईक कपिल सेड की खूप टेक्निकली साऊंड नाटक आहे. आमच्या टीममधल्या म्हणजे आमची आता म्हणजे this is just you can say की आम्ही फक्त समोरून त्यांच्या वतीनेही बोलतोय, पण सगळेच खूप इमेन्स प्रेशरमध्ये आहेत because कोणीही चुकून चालणार नाही आहे. सो ते एक कोलॅबरेशन जे आहे ते वर्क होणं म्हणजे we don't have any other choice. आणि काय होतं, फिल्म असो किंवा सिरीज असो, तुम्हाला तुमच्याकडे चुकायची मुभा असते, पण इथे तुम्ही नाही चुकू शकत, म्हणजे कोणीही नाही चुकू शकत. तर ते सतत टोजवर राहणं, कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन काहीतरी करणं, त्याने तुम्ही ॲक्टर म्हणून पण ग्रो होता, माणूस म्हणून पण ग्रो होता, कारण तुम्हाला कळतं की ओके आता हेही डील करायचं आहे का, का तेही डील करायचं आहे. तुमचा अप्रोचच बदलतो when you're when you're one of the co producers, because एक तर मग I think स्वतःला आपण मग खूप मागे धरतो आणि we put others first, which is a very nice thing in this journey. त्यामुळे मोर दॅन मला असं वाटतं कुठेतरी ते बॅकसीटमध्ये असं नको व्हायला की अरे थोडी ॲक्टिंग बाजूला राहते, कारण तेच like I am also an actor first and then a producer. पण आपली क्रेडिबिलिटी असते एक ॲक्टर म्हणून, एक कलाकार म्हणून. तर मला असं वाटतं की ठरलंय Foreverमध्ये जेन्युअनली थोडं ॲक्टरच्या पलीकडे जाऊन काहीतरी करावं हे त्या असं करावं असं वाटलं, कारण thanks to Rishi, thanks to Akshata, thanks to Kapil, कारण अक्षताने खूप उत्तम लिहिलंय आणि आम्ही सगळेच असं म्हणतोय की यंग टीम आहे, युथफुल आहे, ते सगळं मला मान्य आहे, पण शेवटी it's a love story आणि तुम्ही कुठल्याही एज ग्रुपमध्ये असलात तरी प्रेम ही भावना खूप युनिव्हर्सल आहे, खूप जेनेरिक आहे. सो आणि आत्ता you know ते काही असं उरलेलं नाही आहे की माणूस विसाव्या वर्षीच प्रेमात पडतो मग तो लग्न करतो आणि नाही. आता डेफिनेशन ऑफ प्रेमाचं खूप बदललेलं आहे. म्हणजे you never know की कुठल्या तुमच्या आयुष्याच्या टप्प्यावर तुम्हाला तुमचं प्रेम सापडेल. तर तसंच काहीतरी करायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे प्लीज असं काही नाहीये की just for youth or anything, नाही, सगळ्यांनी येऊन बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. त्यात डान्सही आहे, त्याच्यात गाणंही आहे, एक छान फ्लोही आहे, त्याच्यानंतर एल ई डीचाही वापर केलेला आहे जो खूप इंटरेस्टिंग पद्धतीने केला आहे, सेटही आहे. कारण मला असं वाटतं की खूप लोकांना असं वाटतं की नुसते मग एल ई डी आहे का, तर तसं नाही आहे. We have a proper set also. So काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आहे, तर डेफिनेटली तुम्ही या आणि अठरा तारखेपासून आमचे शोज सुरू होतात, तर नक्की या बघायला.
स्पेशली सेटमध्ये सेकंड हाफमध्ये ते खूप छान सरप्राईज आहे, तर सांगू शकत नाही मी.
अक्षता, अक्षता, तुला तोच प्रश्न आहे की हे नाटक लव्ह स्टोरी जरी असलं, नाही नको आवाज जातो, लव्ह स्टोरी आहे, तर ह्याच्या ह्या कथेला ते गाण्यांची जरूरत होती का किंवा गाणे त्याला पाहिजे होते का? कथेला अनुसरूनच गाणी आहेत का?
ऑफकोर्स ऑफकोर्स म्हणजे आता जेव्हा तुम्ही म्युझिकल म्हणता तेव्हा गोष्ट तुमची ही गाण्यातनं पुढे सरकते. म्हणजे असं नाहीये की आता गोष्ट झाली मग मध्येच गाणं आलं, नाही. आणि ह्याचं शंभर टक्के क्रेडिट हे सुजयला जातं, कारण मी जरी म्युझिकल लिहायचं असं ठरवलं तरी मला माहिती होतं की लिरिक्स लिहिणं is an altogether different ball game आणि ते आत्ता मला असं वाटत नाही की ते तो माझा फॉर्टे आहे. आणि मला कुणीतरी असं हवं होतं की जो मी लिहिलेली भाषा पकडून असं नको वाटायला की अरे लिहिलंय वेगळ्याने आणि गाणी वेगळ्याने लिहिली आहे. ते इतकं सीमलेस वाटणं गरजेचं होतं की सुजयनी, कारण मी त्याला आधीपासून ओळखतेय आणि मी त्याचं काम आधीपासून पाहिलंय, तो मला आधीपासून ओळखतो, सो त्यामुळे ते सीमलेस ट्रान्झिशन झालं. ते असं कुठे आउट ऑफ प्लेस वाटत नाही. But again coming back to the question, कुठेतरी हाच वेगळा प्रयत्न आहे ना की जर का एकच गोष्ट आपण जर का मोठा पॅच म्हणून सांगणार असू तर ती गाण्यातनं अजून छान लिरिकली व्यक्त करता येऊ शकते. सो या.
आणि लव्ह स्टोरी म्हटलं की म्युझिक हे म्हणजे म्युझिकशिवाय लव्ह प्रेम असू शकत नाही. आणि असं कुठेच नाही आहे की ते गाणी कथा पुढे नेत नाही आहे. म्हणजे ते ज्या ज्या मोमेंटला येतं गाणं, आणि गाणं म्हणजे it is it is more of songlets की दीड मिनिटाचं. त्यामुळे असंही कुठेही नाही आहे की तुम्ही त्यांनी डिटॅच होणार आहात आणि असं वाटणार आहे तुम्हाला की अरे हे मध्येच काय, असं काही नाही. ते इतकं सीमलेस फ्लो होतं आहे आणि त्यांनी गोष्ट पुढे नेते. त्यामुळे अजिबातच ते जस्ट because आता लव्ह स्टोरी आहे तर आता एक गाणंही करूया असं ते केलेलं नाही आहे. It's about the characters, it is about Abir and Meera, it is about their गोष्ट. त्यामुळे ते आहे की म्युझिक हे आमच्यासाठी एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे. म्हणजे आमच्या नाटकातलं चौथं पात्र हे म्युझिक आहे आणि त्याचं क्रेडिट कम्प्लिटली अनिरुद्ध, म्हणजे ऑब्व्हियसली विजनला तर जातच, अक्षताने तसं लिहिलंय, ऋषीने तसं इमॅजिन केलंय, पण निम म्हणजे अनिरुद्धला डेफिनेटली जातं सगळं क्रेडिट, पण ज्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे ते ते खूपच अमेझिंग आहे. आणि जो इम्पॅक्ट येणं गरजेचं आहे म्युझिकने तो येतो. It is not taking away, मग ते ओव्हर शॅडो करतंय का कोणाला, तर नाही. तुम्हाला कामही तेवढीच त्या ताकदीची दिसत आहेत, तुम्हाला ॲट the same time म्युझिकही त्या त्या वेळेला जेव्हा गरजेचं आहे तेव्हाच येतंय. त्यामुळे काही कोणी कोणाला ओव्हर पॉवर करत नाही. That's what I feel. Rishi म्हणजे
हो, नाही नाही ऑफकोर्स, म्हणजे ती जे म्युझिकबद्दल बोलली ते तितकंच खरं आहे. आणि म्हणजे it is not only music, तो सगळ्याचा म्हणजे सिनोग्राफी नावाचा एक प्रकार असतो ना, तर सिनोग्राफीमध्ये असं म्हणतात की एक सीन वर्क होण्यासाठी तुला वेगवेगळ्या अंगाने तो सक्षम व्हायला लागतो ना. जसा अभिनय आहे, जसे त्याच्याबरोबर दृश्य म्हणजे लाईट्स येतात, तर त्या लाईट्समध्ये आता एल ई डी ॲड झालेत, एल ई डी येतात, एल ई डीमध्ये एल ई डी नंतर अजून काय लागतं तर ऐकायला लागतं, सो बी जी एम येतो, बॅकग्राऊंड स्कोर येतो, मग गाणी येतात. सो एक सीन फुलण्यासाठी एका वेगळ्या पद्धतीच्या नाटकाला फक्त अभिनय लागत असेल तर इथे पाच गोष्टी लागत आहेत. तर त्याची सांगड घालता घालता आम्हाला खूप, that's why we are rehearsing more. आम्ही टेक रन्स खूप करतोय, आम्ही टेक्निकल टीम बरोबर काम खूप करतोय. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकत्र इम्पॅक्ट आम्हाला तुम्हाला द्यायची इच्छा आहे. So that is what we are fighting for. So म्युझिकची definitely गरज आहे नाटकासाठी.
ऋषी, तेच.
ऋषी, माझा माझा प्रश्न म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच आहे वाईड विंग्स मीडियासाठी की तुम्ही यूथ आहात, यूथ टीम आहात, तुमच्याकडे ते सगळे रिसोर्सेस आहेत जेणेकरून तुम्ही आयबॉल्स कॅच करू शकता. एंटरटेनमेंटच्या व्यतिरिक्त तुम्ही असं काय ह्या नाटकातनं देणार ते समाज उपयोगी असणार आहे, प्रेम सोडून?
सो प्रत्येक नाटकाची एक एक पोत असतो, म्हणजे एक सामाजिक धडा देणारं नाटक असेल, एक कम्प्लिटली ह्युमरस नाटक असेल ज्याच्यात आपण आपलं डोकं कदाचित तिकीट काउंटरला ठेवून परत घेतो नंतर. तर हे नाटक असं आहे ना की ह्याच्यात सामाजिक एक कुठलीही भावना नसली, सोशल कुठला एक टेक नसला तरी प्रत्येकाच्या आयुष्यातला इंटरपर्सनल रिलेशनशिप जो माणूस झगडत असतो ना, सो त्याच्याबाबत अनेक ठिकाणी भाष्य करून एक चिमटा देणारं नाटक आहे. सो असं नाही होत की फक्त लव्ह स्टोरी म्हणजे it goes seamless. So तुम्हाला या लव्ह स्टोरीमधनं दोन लाख टक्के मी सांगतो असे अनेक डायलॉग तुम्हाला कळतील जे तुम्हाला कोणीतरी कदाचित म्हटलेले आहेत, तुम्ही कोणाला तरी म्हटलेले आहात, किंवा असंही तुम्हाला वाटेल की अरे हे मी या मित्रासोबत ऐकलं होतं, हे मी या मैत्रिणीसोबत पाहिलं होतं, आणि you will get invested in the play just because of those characters. So it म्हणजे फक्त लव्ह स्टोरी नाही आहे ही, त्या इमोशन्सचा एक काय म्हणू मी, म्हणजे इंटरपर्सनल इमोशन्सचा कथार्सिस आहे. It it goes on a different level.
बाकीच्यांचं टेक काय?
ह्यालाच एक्सटेन्शन म्हणून मला म्हणजे सांगायला आवडेल की मी जेव्हा लिहायचं ठरवलं तेव्हा ते एक नाटक म्हणजे तर बाबा आपल्या खांद्यावर जबाबदारी, मग आपण एक संदेश दिला पाहिजे का वगैरे असं. त्यामुळे हे मला डेलिबरेटली ना टाळायचं होतं. मला प्रीची काही करायचं नव्हतं की आता मी बघा काय सांगते, हा झोन पकडून मला काही जर का ओघा ओघाने कुठली फिलॉसॉफी येत असेल जी नाटकात येते, ती प्रत्येक जण कसा हेरतोय हे बघणाऱ्यांच्या I think पर्स्पेक्टिव्हवरती डिपेंड करतं. पण मुद्दाम मी आता तुम्हाला काहीतरी सांगते असं म्हणल्यावर मला नाही वाटत किती लोक ते खूप छान पद्धतीने आता मी ऐकतो म्हणून ऐकतील. सिमलेसली जेव्हा एखादं काहीतरी गोष्ट येत असेल तेव्हा ती, आणि अगेन मला असं वाटतं ह्या ह्याच्यामध्ये मोर दॅन समाज, मला असं वाटतं एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू थोडासा आम्ही देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला थोडंसं सांगायला आवडेल की जरी आपण युथ रिलेटेड म्हणतोय, म्हणजे आम्ही एक नाटकाची रिडिंग अशी केली ऋषीच्या घरी जिकडे ऋषीची आजी, आई आणि बहीण तिघं होते. सो ऋषीची बहीण पॉइंटेड आउट की अरे हे हे आमच्या पिढीचं प्रॉब्लेम्स आहेत किंवा हे आमचं म्हणणं आहे, but at the same time ऋषीची आई आणि आजी एंडेड अप सेइंग की पण आम्हाला लेफ्ट आउट नाही वाटलं, आम्हाला असं नाही वाटलं की अरे हे फक्त you know ह्या सेगमेंट ऑफ लोकांसाठीचं नाटक आहे, ह्याच्यामध्ये आम्हालाही काहीतरी एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू शोधायला मिळते, चेरिश करायला मिळते. आणि मला असं वाटतं कधी कधी तेही इम्पॉर्टंट असतं की आज जाऊया आणि काहीतरी जस्ट चेरिश करूया आणि परत येऊया. So again, as he rightly said की तो कथार्सिस होतो आणि I think that's what art is about. ते तुम्ही काहीतरी स्वतःचं बघत असता.
अक्ष अक्षता, आपण तो काळ पण बघितला आहे की काही नाटकांमुळे, काही संगीतमुळे, काही गीतांमुळे अख्खा अख्ख्या देशाचा समाज सगळा एका साईडला व्हायचा आणि किंवा आपण ती आपल्या फ्रीडम पण त्याच्यावरूनच घेतलेलं मोस्ट प्रॉब्ली. तर आत्ता जी सिच्युएशन आहे समाजात, त्या सिच्युएशनला बघता तुमच्यावर खूप जबाबदारी, कारण तुमच्याकडे माध्यम आहे, तुमच्याकडे यूथ आहे, पॉवर आहे. So you can you can avail this opportunity.
But also that depends on the story, right? आता जर का ती त्या नाटकाची गरज असली असती तर डेफिनेटली लव्ह स्टोरी आहे म्हटल्यावरती मला असं वाटतं लोकांनी येऊन ते छान बघावं, त्यांचं काहीतरी त्याच्यात शोधण्याचा प्रयत्न करावा. आणि ते I think again as he said की प्रत्येक नाटकाचा एक पोत असतो.
नाही, आणि आणि not necessarily की हे आमचं शेवटचं नाटक आहे. येऊ ना परत घेऊन.
आणि मला एक थोडं बोलायचं आहे.
नाही नाही मला तेच विचारायचं आहे.
I just wanted to add. काही नाही, आता तुम्ही जसं म्हणाल की सामाजिक बांधिलकी जबाबदारी असते आपल्यावरती, तर आम्ही आम्हाला जमेल तशी एक काय घेतली की बाबा नाही नाही ऑफकोर्स, सॉरी काय म्हणाल, प्रत्येक वेळीच असायला पाहिजे.
ती प्रत्येक वेळेस असायला पाहिजे, प्रत्येक वेळेस असायला.
एक्झॅक्टली. आता मी ह्याच्या आधी म्हणजे पर्सनल सांगतो, आता प्रत्येकाने प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल लेवलला केलंच असेल. ह्याच्या आधी तोडीबिल फॅन्टसी नावाचं एक नाटक आम्ही करत होतो, त्यामध्ये एक सामाजिक संदेश होता. त्यानंतर त्याच्या आधी एक वेगळं नाटक करतो, त्याच्यात एक वेगळं सामाजिक, दुसरं एक प्रोड्यूस करायचा प्रयत्न करतो. सामाजिक संदेश आपण देतो बरोबर आहे, पण त्यात तोडीबिल फॅन्टसी हे नाटक किती जणांनी बघितलं हा एक मोठा प्रश्न आहे. कारण it's a brilliant play. म्हणजे सहा वर्षामध्ये आम्ही पंचवीसच प्रयोग करू शकलो त्याचे. का? कारण it's wasn't preachy again, like Akshata said की ते प्रीची अजिबात नव्हतं, त्यात सामाजिक हे होतं, पण it wasn't म्हणजे ते कमर्शियल मीन्समध्ये नव्हतं ना बसत. तर ते आता आम्ही काय प्रयत्न केला, अगेन तुम्ही म्हणाल की सामाजिक बांधिलकी एक देणे आहे, आणि तिने सांगितलं की तीन जनरेशन्स एका वेळेला बसून त्या नाटकाबद्दल, नाटकाशी रिलेट करू शकतायत, एकमेकांचे प्रॉब्लेम्स डिस्कस करू शकतायत. तर समाज हा आपल्या घरातूनच सुरू होतो असं मला वाटतं. तो maybe if you are trying to understand each other's problems then you will understand the समाज बेटर असं मला वाटतं. की आपल्या घरात आपण जर छान कॉन्व्हर्सेशन एक केलं की तुझे प्रॉब्लेम्स काय आहेत, माझे प्रॉब्लेम्स काय, हे समजून घेतलं तर बाहेर कदाचित आपण कॉन्व्हर्स खूप जास्त चांगलं करू शकतो इतर लोकांशी. तो हा एक छोटासा म्हणजे तिच्या जरी प्रीची करायचं नसलं, या भागातनं आलं असलं, या, या अनुषंगाने आलं जरी असलं तरी मला वाटतं it's serving the purpose की तुम्ही तुमच्या घरातलेच प्रॉब्लेम्स जरा चांगल्या पद्धतीने अजून समजू शकाल.
आणि मी मी एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला सांगू का, मी बघितलं हे नाटक, तर प्रेक्षक म्हणून मी तुम्हाला एवढं सांगेन की मला
सेम त्यांचं ते उघडं पडेल ना, काय त्याला म्हणतात,
नाही नाही जास्त नाही, मी नाही असं म्हणणार, मी ब- बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो की अंतर्मुख करायला लावणारं आणि नातेसंबंधांबद्दल आमच्यात चर्चा घडली. जेव्हा आम्ही जाऊन नंतर अ, प्रयोगानंतर जेवायला गेलो तेव्हा आमच्यात चर्चा घडली की बा असं होईल का, मग असं का झालं नाही, ह्याचं पण असं झालं होतं. सो अशा प्रकारे ते डेफिनेटली वर्क होतं तुम्ही म्हणता तसं.
ब्रिलियंट. येस, तुम्ही काय म्हणता या सगळ्या टोटल आत्ताच्या गोष्टी?
नाही, I think enough ह्या गोष्टीवर, म्हणजे आमचा जॉनराच नाही आहे हा, त्यामुळे आम्ही लाईक ऋषी सेड आम्ही पुन्हा एकदा स- समाजाला काहीतरी देणारं घेऊन येऊ. आणि आत्ता I think enough आम्ही तिघं हे तिघंही बोललेले आहेत, म्हणजे निमकर आणि माझ्या वतीने सुद्धा. सो आत्ता जस्ट हा मुद्दा आहे की अठरा तारखेपासून नाटक सुरू होत आहे, त्यामुळे प्लीज नाटकाच्या प्रयोगाला या. आणि आणि मला नाही वाटत आमच्यापैकी असं कोणीही आहे ज्यांना इन the face, आणि हल्ली कोणालाही नाही आवडत सांगितलेलं की तुला हे करायचंय, तुला हे नाही करायचंय. त्यामुळे तुम्ही तुमचं छान नाटक बघा, त्यातून तुम्हाला जे घ्यावंसं वाटतं ते तुम्ही घ्या. आणि तसं मग you can, त्याच्यानंतर आपण बोलूच. Thank you.
एक एक गोष्ट मी क्लिअर करतो, म्युझिकल नाटकाचा अर्थ फक्त मी क्लिअर करतो, नाटक हे नाटकासारखंच आहे आणि मध्ये गाणी आहेत.
हो हो हो. मध्ये मध्ये थोडी गाणी.
सो म्युझिकल नाटक म्हणजे सतत गाणं अख्खं म्युझिक मधनं फिरत नाही. सो नाटकासारखंच नाटक आहे.
हो, नाटकासारखंच नाटक आहे, त्याच्यामध्ये आपण काहीतरी डायलॉग घेतलेले असणार आहे.
हो.
तर एखादा डायलॉग जे कलाकार जे आहेत त्यांनी फक्त एखादा डायलॉग त्यांनी इथे या ठिकाणी करून दाखवा. एक डायलॉग,
हो.
आणि तोही डायलॉग असा आम्हाला दाखवा की जेणेकरून अठरा तारखेला आमची पण इच्छा व्हायला पाहिजे की आम्ही ते नाटक पाहायला येऊ.
विचारू द्या पहिलं की एल ई डी कन्सेप्टचं तुम्ही पहिल्यांदा म्हणजे एल ई डी कन्सेप्ट आता काय आहे नक्की, काय काय दाखवायचं त्याच्यामध्ये?
एक काम करूयात आपण आधी डायलॉग ऍड्रेस करूयात आणि मग एलईडी कन्सेप्टकडे नक्की येऊयात आपण. हा
No no I I think L E D see हां, आधी एल ई डी.
बरं, एलईडी बद्दल बोलूया आधी. हा
डायलॉगचा जरा विचार करतो, कुठला डायलॉग असेल की ज्याने तुम्हाला उत्सुकता होईल अठरा तारखेला, त्याचा थोडा विचार करू.
होईल आणि खूप आणि स्पॉइलर पण होणार नाही असं. हा,
हा, सो सो
कारण का असे डायलॉग भरपूर आहेत पण ते मजा नाही गेली पाहिजे असं.
सो एलईडी वॉलचा म्हणजे काय आहे मी फक्त समजवतो. सो बेसिकली आपल्याला नाट म्हणजे व्यावसायिक नाटकांना कधी कधी कमर्शियल्सची खूप अडचणी असतात. सो रायटर्सवर लिहिताना बंधन येतात की बाबा एक नाटक तू घरात लिही अख्खं. सो जर का मला गोष्ट कुठे बाहेर घेऊन जायची तर ती बाहेर मला घेऊन जाता येत नाही. उदाहरणार्थ नाटकातला एक स्पॉइलर मी देतो. तिने एक सीन लिहिलाय जो मरीन ड्राईव्हवर घडतो. तो मरीन ड्राईव्ह कसं उभा करू?
अख्खं घर बॉक्ससेट जो आहे तो मला अख्खा काढावा लागेल आणि मरीन ड्राईव्ह अख्खा आणायला लागेल. सो सो मी तिथे एलईडीचा वापर केला आणि त्या एलईडीवर तुम्हाला अख्खा समुद्र दिसतो. सो तुम्हाला जे आणि तो लाईव्ह दिसतो, तो फोटो नाही आहे. म्हणजे जसं नाटकात फ्लेक्स लावतात, त्या फ्लेक्स मागे आपण करतो हा समुद्र आहे, तो फ्लेक्स नाही आहे, तो लाईव्ह समुद्र आहे. आम्ही म्हणजे काही काही म्हणजे शुभंकर जसं मी म्हणलं व्ही एफ एक्स आर्टिस्ट आहे, आम्ही काही रिअल लोकेशनला जाऊन शूट करून पण गोष्टी आणल्या आहेत. अनेक गोष्टी आमच्या थ्री डी स्टुडिओमध्ये पण बनल्या आहेत. आणि प्लस त्या एलईडीचं नुसतं म्हणजे कॉन्सेप्ट सुचली, पण ह्याला सपोर्ट ज्या पद्धतीने केला ना, म्हणजे कुशल खोत जो वाईड विंग्सचा आमचा कार्यकारी निर्माता आहे, तो जो या नाटकाचं सगळं पाहतोय, त्यांनी ज्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी हँडल केल्या, प्लस प्रवीण बर्वे, पराग बर्वे दोघांनीही ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली आणि they stood with us की येस, ही आयडिया जरी म्हणजे नुसती फिजिबल नस म्हणजे नुसती सुचली नसली तरी आम्ही ती फिजिबल करून देऊ, आपण ते करूया. त्यामुळे kudos to the management team.
Sir, आणखी एक प्रश्न होता की नाटक हे इथं चालतंच, मग परदेशाच्या बाहेर परदेश खूप चालतं, तुमचा काय प्रयत्न आहे का?
हो, आता हे कसं कळलंय मला माहिती नाहीये, पण नाटकाची सुरुवात ही पडद्याबाहेर घडते एवढंच सांगतो. नाटकात स्टँडअप आहे जे आम्ही आता आउट केले. नाटकात स्टँडअपचा एक छोटासा पीस आहे. सो नाटकात स्टँडअप आहे, एलईडी वॉल्स आहेत, लाईव्ह गाणं आहे, म्युझिक आहे. आणि जसं मगाशी अक्षता म्हणली तसं एक यंग कपल त्यांच्या आईबाबांना घेऊन हे नाटक पण पाहू शकतात. ते जे आईबाबा आहेत ते त्यांच्या आईबाबांना म्हणजे आजी आजोबांना घेऊन पण हे नाटक पाहू शकतात. So it's a family family get together म्हणेन मी.
कांदे पोहे त्यांना घेऊन बघू शकतो. आणि त्यांचा प्रश्न मला वाटतं असा होता की इथे तर घडणारच तुमचं नाटक, पण परदेशात प्रयोग होणार आहेत का, असं त्यांचं म्हणणं आहे.
की परदेश.
तुम्ही
म्हणजे
सॉरी सॉरी मला मला
तुम्ही सस्पेन्स फोडलं,
हा हा
पडदा ऐकलं.
पण तुम्ही सस्पेन्स फोडलं आता आम्हाला कळलं ते.
हा नाही हा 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 नाही नाही म्हणजे इथे तर तुमचे प्रयोग दोनशे टक्के होणार आहे, पण परदेशात होणार आहेत का?
सॉरी मला मला पडदा, हा सॉरी सॉरी मला तो प्रश्न म्हणजे पडदा ऐकला.
हा हा
ओके, एनिवे, परदेशात प्रयोग म्हणजे का नाही होणार, म्हणजे म्हणजे व्हावेत, ऑफकोर्स व्हावेत.
नाटकाची कल्पना खरं तर लंडन लंडनमध्ये रुजली आहे, त्यामुळे इथून परत लंडनला जेव्हा जाईल
नाही नाही, आम्हाला आमची इच्छा तर आहेच आहे, जिथे नाटक हे सुचलंय तिथे आम्हाला करायचंच आहे.
तेव्हा एक सर्कल कंप्लीट होईल, है ना?
Correct correct correct.
ठीक
ठरलंय Forever हे नाव ऍक्च्युली आमचा एक मित्र आहे आदित्य ताठे नावाचा, सो तो आज इथे आला पण आहे. आम्ही एकत्र सगळे नाटकाचं वाचन झाल्यानंतर एका ठिकाणी जेवायला गेलो होतो. तो अचानक म्हणला की अरे, आम्ही नावच शोधत होतो, तर या नाटकात जशी तुम्हाला माहिती आहे की it's a love story, so त्याला अचानक ठरलंय Forever हे नाव सुचलं, कारण त्याचा रेफरन्स थोडा नाटकातही होता आणि ते नाव आम्हाला सगळ्यांना खूप कॅची वाटलं, छान वाटलं. सो <laughs> आम्ही त्याच्यावर एका सेकंदात लँड झालो की हो, this is this is it. त्याच्यामुळे आम्ही आम्ही म्हणजे दुसरं नाव आलंच नाही कुठल्या रेसमध्ये,
आणि म्हणजे आम्ही we were scratching our heads, पण तो म्हणजे कॅज्युअल ऑर्डर देता देता त्यांनी अगदी इझिली नाव ठरलंय Forever, म्हणजे इतके
ठरलंय Forever.
आणि ते Forever ठरलं आणि ते चेंज नाही झालं.
इझिली त्यांनी येस येस नाही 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 नाही. <laughs> त्या नावाला कोणी नावं नाही ठेवली म्हणजे सो या.
आणि
हे हे नाटक लिहित असताना आपण कुठली स्टोरी अशी काय कुठल्या गावातली म्हणा किंवा कुठली काय पुस्तकातली अशी काय समोर ठेवली होती का? का हे नाटक लिहिलं कसं? हे
जसं मी म्हटलं की काहीतरी आपल्याला आपण प्रत्येक वेळेला असं फक्त म्हणून चालणार नाही की यंग पिढीने आलं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे अजून नाटक बघायला. त्याच्यासाठी स्वतः जसं ॲव्हरेज एज थर्टी आहे, म्हणजे not to sound edges, पण त्या सगळ्या you know लोकांनी एकत्र येऊन त्याच्यावर काहीतरी करणं भाग होतं.
दोन मिनिटं. साहिल बोल ना, बोल ना.
आणि ह्याची सुरुवात मला वाटतं ऑन पेपर म्हणजे लेखकाची फर्स्ट रिस्पॉन्सिबिलिटी असते की ते कागदावर उतरवणं.
साहिल, दोन मिनिटं, प्रेसमध्ये आहे, पाच मिनिटं
तर I think ह्या छोटासा थॉट कुठेतरी मागे होता की त्यामुळे ती कुठल्या अशा वाचलेल्या गोष्टी, अगेन म्हणजे तुम्ही जे वाचता बघता, नाटकातलंच वाक्य आहे की जे पाहिलंय, ऐकलंय, वाचलंय ते साचलंय कुठेतरी, आणि तेच मला वाटतं कुठेतरी चॅनलाइज झालं असावं.
प्रेसमध्ये आहे, प्रेसमध्ये. हां हां, हो हो हो.
ते तर बघून अठरा तारखेपासून तुम्ही सांगा पोचतंय का.
आपल्या या नाटकामध्ये प्रत्येकाने डबल डबल रोल केलेला आहे, तर प्रत्येकाला असाच प्रश्न आहे की डबल रोल करत असताना आपल्याला काय वाटलं त्याच्यावरती?
अक्षदाने
पहिलं तुम्ही सांगा.
नाही नको, माईकचे आवाज आम्हाला ऐकू
माझ्यासाठी डबल रोल म्हणजे म्युझिक कंपोजिंग एक झाली आणि ह्यांच्याकडनं तालीम करून घेणं, म्हणजे म्युझिकची गाता गायची. सो त्यात मजा आली.
आवाज मोठा.
म्हणजे बेसिक लेवलला ह्याला काही मला सांगायची गरज नव्हती. ही नंतर एवढ्या फास्ट कोपअप करत गेली सगळं एकदम पटापट. मी बोललो चकित झालो बापरे, की आहा काय यार, काय आता बस झाले, आता प्रॅक्टिसची गरज नाही.
आता काही उपयोग नाही, आता काही उपयोग नाही. तू पहिल्यांदा जे बोलला ते.
हा, म- क- काही अं, नाही, काहीतरी चांगलं अं, निर्माता म्हणून करायचंच होतं. म्हणजे बेसिकली आता मगाशी मगाचपासून मी आम्ही आम्ही सांगायचा जो प्रयत्न करतोय की आम्हाला असंच काहीतरी घेऊन यायचं होतं जे that has never been seen before, की आता आपल्याकडे मराठी रंगभूमीवरती जे आपला जो वारसा आहे it's very text driven किंवा अं, खूप आपल्याकडे टेक्स्ट ड्रिव्हन काम केलं जातं. अं, आम्ही टेक्स्ट अशा पद्धतीने निवडलं, जशी अक्षता म्हणाली की यंग पिढीने यायला पाहिजे आणि हे सगळं आपण म्हणतो, तर त्यांना भावणारं, त्यांना समजणारं, त्यांना रिलेट करता यावं असं नाटक आम्हाला करायचं होतं. आणि त्याचसोबत अं, प्रत्येक एज ग्रुपच्या माणसालाही ते तितकंच अं, आवडावं की त्यातलं ते म्युझिक, संगीत झालं, त्यातले व्हिज्युअल्स झाले, त्याची व्हिज्युअल फिलॉसॉफी खूप वेगळी आहे, जेव्हा तुम्ही याल तर तेव्हा कळेल. तर ते it was very well packaged. निर्माता म्हणून मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि ऑफकोर्स माझ्या मी I am an actor first आणि आता नंतर I am an actor who turn into a producer. तर मला असं वाटतं की माझ्यासाठी हे प्रिव्हिलेज आहे की हे मला प्रोड्यूस करता येते आणि मला त्यात कामही करता येते. सो मजा येते मला खूपच त्याच्यामध्ये.
रिअल लाईफ मधलं तुमचं पहिल्या क्रशचं नाव?
अं, पहिली क्रश माझी दीपिका पदुकोण, ओम शांती ओम, मॅडली इन लव्ह.
शी खूप सेफ आन्सर आहे. ऋता, तू तरी काहीतरी.
रणबीर कपूर.
हा, हे दोघांनी खूप सेफ आन्सर दिले.
रणबीर कपूर.
रिअल लाईफ मधलं असं काहीतरी गॉसिप मिळेल असं मला वाटलं होतं.
नाही, खरंच म्हणजे आंखों में तेरी म्हणजे वेड लागलं ते ऐकून.
खरंच सांगते.
ओके, ठीक आहे.
Of course.
Okay, next. Propose करण्यासाठी आयडियल जागा? Beach, mountain, metro?
Mountains.
<laughs>
Metro.
Mountains. Mountains.
Mountains, beach, mountain.
Mountains, mountains.
Okay, ठीक आहे. माउंटनवरती प्रोजेक्ट मी तरी रिजेक्ट करणार नाही बाबा आजकालच्या युगामध्ये. हा, तिथे तात्पुरता. हा, ओके ओके. आता खाली खाली गेलो की मग काय ते खरं सांग. हो, ओके, नेक्स्ट. एखादी फिल्मी डायलॉग, तुम्ही दोघं ऍक्टर आहात तर तुमच्यासाठी स्पेसिफिकली हे, कुठलाही फिल्मी क्रेझी डायलॉग ज्याच्यामध्ये प्रेम व्यक्त केले जाते, फिल्मी डायलॉग तो तसं व्यक्त करा.
Um, कहते हैं किसी चीज को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. अजून शाहरुख खानचे भरपूर डायलॉग, मी दिवस जाईल अख्खा, अशी काही नाही.
<laughs> ऋता,
मला तू येतोस.
ऋता तू.
हो यार, मला तू येतोस आरपार.
क्या बात है. ओके ओके. पॅचअप साठी आयडियल गिफ्ट काय ऐकणाऱ्यांना?
Band-aid, Band-aid.
हा, बापरे, खतरनाक, म्हणजे खतरनाक ब्रेकअप झालाय.
You put Band-aids on the wounds ना, त्यामुळे फॉर हिलिंग.
ओके, हिंसक ब्रेकअप झालेला डेफिनेटली. हा, पॅचअप साठी आयडियल गिफ्ट.
थोडं.
आता त्यांनी बँडेज म्हणलं, तू क्रोसिन वगैरे म्हणू नकोस तू.
नाही नाही, मी पण ऍक्च्युली मी म्हणणार होते घड्याळ, पण ठीक आहे, घड्याळ गिफ्ट देत नाही त्यामुळे मला कळत नाही आता.
हा,
म्हणजे our our time starts now again असं टाईप्स.
at least Rolex. अरे बापरे, अरे बाप, ओ हो हो.
म्हणजे रोलेक्स वगैरे का?
ओके ओके. आवडतं लेट नाईट फूड?
नाही का? सॉरी,
मी खाते पिझ्झा, मला खायचा असेल तर. हो, मी खाते, मला खूप आवडतो.
Pizza late night. Kapil, तू खात नाहीस? काय सांगतोस?
नाही सध्या
सध्या तो नो कार्ब्सवर आहे.
नो कार्ब्स.
असं नाही, पण एक सवय झाली की मी लेट नाहीच खातो.
ओके ओके, ठीक आहे. ब्रेकअप करायचं झालं तर, जसं नोकरी सोडताना आजकाल खूप पॉप्युलर ते होऊन गेलं होतं बघा की I quit, मी चाललो, असा मेल काही काही जण टाकतात, स्क्रीनशॉट व्हायरल होतात. तसं ब्रेकअप करताना एका वाक्यात करायचं झालं तर?
एका वाक्यात,
ऐकू.
हा,
आपण नको पुढे जायला.
नाही, दुसरं काहीतरी.
अं, दुसरं काही नाही, म्हणजे मी तसा मी थोडा घाबरट आहे, त्यामुळे मी नाही म्हणजे सहसा मी माझी बोलती बंद होते.
हम्म. Hruta.
I can't do it.
Hmm I can do it.
I can't do it.
Okay okay. Next, favourite on screen couple?
तुमच्या दोघांच्या व्यतिरिक्त ऑन स्क्रीन कपल?
ललित आणि ऋता.
ललित आणि ऋता, ओके. हे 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 पुढच्या अ, गोष्टीची प्रमोशनची पार्टनरशिप आहे.
No, no, Aarpaar still has entered fifth week.
Aarpar, Aarpar is still in theatres.
नाही, ते तर आहे.
Yes.
हा,
This and you pair anybody with Shahrukh Khan. I love it.
Okay, ठीक आहे. रिलेशनशिपमध्ये रोमॅन्स वाढवण्यासाठी काय ट्रीट द्यायला हवी?
तुझं लग्न झालं, सांग की.
वेळ.
ओ हो हो, बापरे, डीप. हा, मला वाटलं काहीतरी chocolate cake वगैरे असं काहीतरी मला वाटलं उत्तर येईल.
कारण सध्या माझ्याकडे नाही, त्यामुळे I know. वेळ.
नाही, वेळ. आता तू पण असं काहीतरी डीप उत्तर दे.
नाही, वे- वेळ आणि अटेन्शनच म्हणूया आपण, अटेन्शन प्रॉब्ली.
ओके.